पिंपरी चिंचवड भागातील चिखली परिसरात एका 37 वर्षीय व्यक्तीचा खून झाल्याची घटना घडली होती. त्याचा उलगडा अवघ्या काही तासात पोलिसांनी केला आहे. सिगारेट आणि माचीस न दिल्याच्या रागातून तीन अल्पवयीन मुलांनी हा खून केल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणी चिखली पोलिसांनी तीन अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेतलं आहे. महेश शिवाजी चामे, वय वर्ष 37 असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की चिखली भागात महेश चामे हे रस्त्याच्या कडेला मोबाईल स्क्रीन गार्ड लावण्याचा व्यवसाय करतात. ते मूळ लातूर येथील असून सध्या चिखलीमधील नवचैतन्य सोसायटीमध्ये राहत होते. शारदानगर भागात 8 मे रोजी सकाळी 9च्या सुमारास महेश याचा मृतदेह सापडला होता. याचा तपास पोलिसांकडून सुरू होता. मात्र अवघ्या काही तासात पोलिसांनी या घटनेचा उलगडा केला आहे. व्यसनाच्या आहारी गेलेल्या तीन अल्पवयीन मित्रांनी महेश यांच्याकडे सिगारेट आणि माचीस मागितली होती. मात्र ती दिली नाही म्हणून त्यांनी महेश याचा कोयत्याने वार करून खून केला अशी माहिती देण्यात आली आहे. आरोपींचा तपास करताना पोलिसांना माहिती मिळाली की आरोपी हे मोरे वस्ती मोरया कॉलनी येथील न्यू गोल्डन बेकरीच्या मागील पत्र्याच्या शेडमध्ये बसले आहेत. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून तिन्ही अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेतलं. या घटनेत आरोपींनी वापरलेला कोयता पोलिसांनी जप्त केलाय. अधिक तपास पोलिसांकडून सुरू आहे.